आजच्या धकाधकीच्या जीवनात ध्यानाचं अनमोल स्थान आहे. समाजाचा सर्वोच्च विकास व्हावा याकरिता सरश्रींच्या मार्गदर्शनाखाली गेली पंचवीस वर्ष तेजज्ञान फाउंडेशन कार्य करत आहे. त्यांनी दिलेले आनंदी जीवनासाठीचे विचार अत्यंत मौलिक आहेत, असे विचार उद्योगपती किशोर चंडक यांनी मांडले. तेजज्ञान फाउंडेशन हॅप्पी थॉट्सच्या पंचवीस वर्ष पूर्तीनिमित्त सोलापुरातील हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये आयोजित करण्यात आलेल्या ध्यान महोत्सव कार्यक्रमामध्ये प्रमुख अतिथी म्हणून किशोर चंडक बोलत होते.
लक्ष ठरवा, योग्य निर्णय घ्या, सकारात्मक विचार करा, ताणतणाव मुक्त जीवन जगा, आत्मविश्वास वाढवा, सवयी सोडा. सवय नेहमीच खराब असते, ती सवय सोडा, भयमुक्त जीवन जगा. पण हे सगळं जर करायचं असेल तर अशीच शिक्षण, अशीच शिकवण आपण आपल्या मुलांना पण द्यायला पाहिजे असं वाटतं. मुलं आपलं अनुकरण करत असतात मित्र. रस्त्यातून जाताना आपण पाहतो, आता काही लोकांना शक्य होणार नाही हे मला कल्पना आहे. आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये काही काही गोष्टी शक्य होत नाही हे मी मान्य करतो. पण आपण आपल्यावर जर थोडंसं एक बंधन घालून घेतलं की मी रॉंग साईड गाडी चालवणार नाही, मी कचरा करणार नाही, मी वाहतुकीचे नियम पाळेल, मी पाणी उष्ट सोडणार नाही, ताटात अन्नाचा एक कण देखील उष्टा सोडणार नाही, तर हे चांगलं जग आपण मागे सोडून जाऊ शकू, एक चांगली विचारधारा आपण मनामध्ये पसरू शकू. कारण समाजाचा सर्वोच्च विकास व्हावा ही तेजज्ञान फाउंडेशनची धारणा आहे. त्या धारणेच्या अनु त्या धारणेला अनुसरून आपण सगळ्यांनी पण असंच जीवन जगावं म्हणून आपण आज इथे जमलेलो आहोत. आणि ही विचारसरणी आपण अनुभवावी, आपण अंगीकारावी या दृष्टीने आपण एकत्र जमलेलो आहोत. ही अशीच भूमिका आपण खरं सांभाळूया.
याप्रसंगी सोलापूर विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर दामा यांनी तेजज्ञान फाउंडेशनशी जोडल्या गेलेल्या असंख्य साधकांच्या जीवनामध्ये प्रेम, आनंद, मौन भरभरून आलेला आहे. याचा लाभ सर्वांनी घ्यावा असं सांगत डॉक्टर दामा यांनी विकसित भारत घडवण्यासाठी सरश्रींचे मार्गदर्शन आज हजारो साधकांना मिळत असल्याचं स्पष्ट केलं.
सरश्री यांनी अभ्यासपूर्ण केलेला हा कोर्स शिष्यास ज्ञानी, सृजनशील, कार्यक्षम आणि यशस्वी बनवणारे आणि तसेच विकसित समाज आणि विकसित भारत घडवण्याच्या दृष्टिकोनातून परिपूर्ण असा हा कोर्स आहे. त्यासोबत त्या कोर्समध्ये मी शिकत असताना आता मला तिथे एक सिम्बॉल दिलेला आहे, ॲक्सेप्टेड.
त्याच्यातून एक असं झालं की जी काही आपल्याला गोष्ट आहे ती जर साध्य करायची असेल, ती पहिल्यांदा ॲक्सेप्ट केली पाहिजे.
यावेळी ज्येष्ठ नाट्य कलावंत शोभा बोल्ली यांनी हॅप्पी थॉट्सचे सदस्य शरीर आणि मनानं सुदृढ आहेत, ते किती भाग्यवान आहेत असं सांगत ध्यानासाठी सरश्रींच्या रूपानं अनमोल कार्य घडत आहे हे काळाची गरज असल्याचं स्पष्ट केलं.
हॅपी थॉट्सचा प्रत्येक माणूस केवळ मनानं सदृढ नाही तर शरीरानं सुद्धा सदृढ आहे. आणि आज तेच आपल्याला हवं, कारण तुम्हाला ध्यान धारणा करायला शरीर सदृढ आणि सुदृढ लागतं. ते जर तुम्हाला हॅपी थॉट देत असेल तर तुम्ही किती भाग्यवान आहात. तुम्हाला सगळ्यांना बघायला सगळ्यांचे चेहरे किती प्रसन्न आहे, किती सात्विक चेहरे. फक्त विनंती एकच आहे की ते सात्विकतेचा पण अहंकार नको.
प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं या कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. यावेळी व्हिडिओ प्रोजेक्टरद्वारे तेजज्ञान फाउंडेशनचे पंचवीस वर्षापासून सुरू असलेल्या कार्याची माहिती देण्यात आली. याप्रसंगी व्हिडिओ प्रोजेक्टरद्वारे सरश्रींचे ध्यानावर मार्गदर्शनही झाले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अरविंद भंडे यांनी केलं. याप्रसंगी हॅप्पी थॉट्सचे सचिन शिंदे, गणेश इराबत्ती, परशुराम रापेल्ली, आनंद जुजगार, विकास भांगे, इरप्पा लातुरे, पुरुषोत्तम वैद्य, रमेश काजळे, संजय कुलकर्णी, रघुनाथ उडता, नीलकंठ सज्जन, सुनीता शास्त्री, स्मिता दंडी, सुजाता गुडपल्ली, सुरेंद्र मायनाळ यांच्यासह श्रोते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.